नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी स्पेशल सांगणार आहोत. तर ती स्पेशल गोष्टी कोणती आहे? तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या देशमध्ये म्हणजे आपल्या इंडियामध्ये काहीतरी ग्रामीण जिल्हा असा आहेत किंवा काही गाव असं आहेत किंवा काही जागा असे आहेत जे गरीब मुले आहेत ते अभ्यास करू शकत नाहीये, बरोबर का? कारण की त्यांची फायनान्शियल कंडिशन ठीक नाहीये किंवा त्यांचे बोलू शकतात त्यांचे पॅरेंट्स इतकी पैसे अफोर्ड अफोर्ड नाही करू शकतात किंवा ते पाचवी ते सातवीपर्यंत फक्त प्राथमिक अभ्यास घेतात, त्यानंतर ते अभ्यास नाही करत, म्हणजे त्यानंतर ते स्टडी स्टॉप करतात. तर मित्रांनो, असं का होतात? का आपली म्हणजे देश इतकी मागे राहिलेत किंवा डेव्हलप नाही झालेत? तर माहिती आहे का का? कारण की आपल्या जे शहरमध्ये विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की स्कॉलरशिप स्टुड आपले भा आपली जी सरकार आहे त्यांनी खूप सारे स्कॉलरशिप्स आणलेत, बरोबर? पण त्यांच्याकडे ते जे आपली इन्फॉर्मेशन स्कॉलरशिपची ते कोण पाठवणारवाले नाही आहे. म्हणजे आपले जे गव्हर्नमेंट आहे त्यांनी स्कॉलरशिप टेस्ट म्हणजे स्कॉलरशिप परीक्षा आणली किंवा खूप सारे असं आहेत की जे ते मुले देऊ शकतात किंवा त्यांची स्टडी कंटिन्यू करू शकतात, पण त्यांना ते माहितीच नाही आहे, बरोबर का नाही? त्यांना ते माहितीच नाही आहे की आपल्या देशमध्ये आपल्या सरकारने आमच्यासाठी म्हणजे त्या गरीब मुलांसाठी खूप सारे सुविधा केलेल्या आहेत, पण त्या गरीब मुलांना माहितीच नाही आहे. तर आपला काय काम आहे, आपला काय धर्म आहे की त्यांना माहिती देऊ, बरोबर का नाही? तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपली जी डबल ओ अकॅडमी आहे, बरोबर, आपली जी डबल ओ अकॅडमी आहे यांनी ह्या गरीब मुलांसाठी स्पेशली एक स्कॉलरशिप टेस्ट म्हणजे आपली जी गरीब मुलं आहेत स्पेशली त्यांच्यासाठी एक स्कॉलरशिप आयोजन केलेले आहेत. तर त्या स्कॉलरशिपचे नाव आहेत महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ट्वेंटी ट्वेंटी फोर, बरोबर? दोन हजार चोवीसमध्ये आपली ही परीक्षा होणार आहोत. ही परीक्षा होण्याची आपली जी मेन उद्देश आहे ते हे आहेत की आपली जी गरीब मुले आहेत किंवा आपली जी ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत जे अभ्यास करू शकत नाही किंवा ज्यांची फायनान्शियल कंडिशन ठीक नाही आहे, स्पेशली त्यांच्यासाठी ही चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आयोजन केलेलं आहे. किती तर चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आयोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, आपली जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ट्वेंटी ट्वेंटी फोर आहे, थोडीशी मी तुम्हाला माहिती सांगते. ही परीक्षा चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहेत. चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहेत. ही परीक्षा वर्ग पाचवी वर्ग पाचवी ते वर्ग दहावीपर्यंत आहे, सॉरी वर्ग चौथी ते वर्ग दहावीपर्यंत आहेत. तर जर मित्रांनो तुम्ही जर वर्ग चौथी ते वर्ग दहावीपर्यंत असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात किंवा तुमची मित्रमैत्रीण कोणीही असेल त्यांनाही सांगू शकतात, बरोबर? तर जे वर्ग चौथी ते वर्ग दहावीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही स्कॉलरशिप टेस्ट आहेत. आता बघा, ही स्कॉलरशिप टेस्ट कधी होणार आहे? तर ही परीक्षा आपली सात जानेवारी, की कधी तर सात जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे, ऑनलाईन मोड. तुम्ही विचार करत असेल की आपली ही आपण जर महाराष्ट्रामध्ये कुठेही असू असू शकतो, बरोबर, नागपूर कुठेही असू शकतात, नागपूर घ्या, मुंबई घ्या, तर ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे? तर मित्रांनो, ही परीक्षा पूर्णपणे ऑनलाईन आहे. ऑनलाईन परीक्षा होणार आहे सात जानेवारी दोन हजार चोवीसला. पण त्यापूर्वी तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या. आपली जी वेळ असणार आहे ती सकाळी दहा ते साडे अकरा, कधी तर सकाळी दहा ते साडे अकरा ही आपली वेळ असणार आहे. आपली जी परीक्षा होणार आहे यामध्ये दोन राऊंड आहे. किती तर दोन राऊंड आहे. राऊंड वन आपली जी होणार आहे ते ऑफलाईन सॉरी ऑनलाईन होणार आहे. मग जे मुले जे विद्यार्थी राऊंड वन मध्ये क्वालिफाय झालेत त्यांच्यासाठी राऊंड टू आहेत, जी की आपली अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीसला होणार आहेत ऑफलाईन मोड. आपली जी राऊंड टू आहे ती ऑफलाईन मोडवर आहेत, बरोबर. तर विद्यार्थ्यांनो, एकूण आठशे विद्यार्थी राऊंड टू साठी पात्र असतील, म्हणजे एकूण आठशे विद्यार्थी राऊंड टू साठी एलिजिबल असतील, म्हणजे पात्र असतील. तर मित्रांनो, ही तर झाली आपली किती राऊंड होणार आहे किंवा किती नाही. आता आपण बघा स्कॉलरशिपचे फायदे काय आपल्याला माहिती झाली. ही स्कॉलरशिप का ठेवताय का, कारण की गरीब मुलांसाठी जे अभ्यास नाही करू शकत त्यांच्यासाठी स्कॉलरशिप आहेत. स्कॉलरशिप कधी होणार आहे हे पण माहिती झाली. किती राऊंड आहे तर दोन राऊंड आहे, बरोबर. त्या दोन राऊंडमध्ये असं गट अ आणि गट ब आहे. त्या गट अ मध्ये पाचवी ते सातवी आहेत, त्यांचीही परीक्षा सात जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा ते साडे अकरा आहे. आणि गट ब मध्ये आठवी ते दहावी आहेत, सात जानेवारी दोन हजार चोवीसला त्यांचीही पेपर होणार आहे सकाळी दहा ते साडे अकरा. तर मित्रांनो, ही तर झाले आपले फायदे. पण आपली जी स्कॉलरशिप ठेवली आहे डब्ल्यू अकॅडमीनी, आपली ही जी स्कॉलरशिप ठेवली आहे त्या स्कॉलरशिपचे फायदे काय आहेत, त्या स्कॉलरशिपचे फायदे काय आहेत आणि किती स्कॉलरशिप आपल्याला भेटणार आहे. तर आपल्याला माहिती आहे आपली ही चोवीस लाख चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप जी आहे त्यामध्ये आपल्याला तीन भव्य प्राईज आहेत, तीन बक्षिसे आहेत, म्हणजे तीन प्राईज आहेत. फर्स्ट जे फर्स्ट येणार आहे त्यांच्यासाठी, सेकंड येणार आहे त्यांच्यासाठी आणि जे थर्ड येणार आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, जे फर्स्ट येणार आहे त्यांच्यासाठी तीन हजार रुपये प्रति महिना. बघा, तीन हजार रुपये प्रति महिना किती असते, तीन हजार रुपये प्रति महिना, असं एकूण चोवीस महिने म्हणजे दोन वर्षासाठी ही तुमची स्कॉलरशिप आहे. किती तर दोन वर्षासाठी ही स्कॉलरशिप आहे. तर ही जी चोवीस तीन हजार रुपये आहे प्रति महिना ते प्रतिवर्ग विजेता आहेत, म्हणजे चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी प्रतिवर्ग विजेत्यामध्ये प्रतिवर्गामध्ये एक एक विद्यार्थ्यांना फर्स्ट प्राइज देणार आहोत आम्ही.
तर ही फर्स्ट प्राईज एक एक विद्यार्थ्यांना देणार आहोत. असं करून आपल्याला एकूण जर तीन हजार रुपये प्रति महिना तुमचे चोवीस महिन्यापर्यंत बँक अकाउंटमध्ये गेले तर तुमची प्रति विद्यार्थी रक्कम किती असेल तर बहात्तर हजार. किती? बहात्तर हजार. त्यानंतर आपली जी सेकंड प्राईज आहेत ती सेम आहेत, फक्त आपल्या जे सेकंड प्राईजची रुपये आहेत ती एक हजार आहेत. म्हणजे जे विद्यार्थी सेकंड नंबरवर येईल त्यांच्यासाठी एक हजार प्रति महिना पैसे आहेत, सॉरी प्रति महिना आहेत, तेही दोन वर्षासाठी. आणि असं करून प्रतिवर्गामध्ये तीन विजेता सेकंड राऊंड सेकंड येणार आहेत. म्हणजे प्रतिवर्गामध्ये चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी प्रतिवर्गामध्ये आपल्याला तीन विद्यार्थी तीन विद्यार्थी सेकंड रँकवर येणार आहेत. किती तर तीन विद्यार्थी, म्हणजे प्रतिवर्गामध्ये तीन विद्यार्थ्यांना एक एक हजार दर महिने बँक अकाउंटमध्ये जाणार आहेत, बरोबर. ते त्यांच्या एक प्रति विद्यार्थी रक्कम किती झाली तर चोवीस हजार. त्यानंतर आपली जी थर्ड प्राईज आहे ही आपली पाचशे रुपये आहेत, म्हणजे फाय हंड्रेड रुपीज तुमच्या चोवीस महिने म्हणजे दोन वर्षामध्ये फाय हंड्रेड रुपीज दर महिना तुमच्या अकाउंटमध्ये जाणार आहे, जमा होणार आहेत. ते प्रतिवर्ग विद्यार्थी एकवीस म्हणजे एकवीस विद्यार्थ्यांना आपला थर्ड प्राईज देण्यात येईल. म्हणजे प्रत्येक विद प्रत्येक क्लासमध्ये प्रत्येक वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थ्यांना आपली ही प्राईज देता येईल सगळ्या. तर जर यांचे एक पाचशे दर महिना अकाउंटमध्ये गेले तर दोन वर्षामध्ये बारा हजार असे त्यांची स्कॉलरशिप होईल, बरोबर. तर मित्रांनो ही ही झाली आपले स्कॉलरशिपचे फायदे. बघा मित्रांनो, आता आपले जे स्कॉलरशिप आहेत ही स्कॉलरशिप दाखवली मी किती लाखांचे आहे, किती आहे, त्यांची उद्देश काय आहे का, कारण की गरीब मुले जे आहेत जे अभ्यास करू शकत नाही किंवा ज्यांची फायनान्शियल कंडिशन आहे काही होऊ शकतात, त्यांच्यासाठी भव्य स्कॉलरशिप ठेवलेल्या आहेत. तर तुमच्या तुम्ही अजूनही माहिती किंवा ह्या सिलेबस या आमची जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा होणार आहेत याची सिलेबस काय किंवा काय सिलेबस पूर्ण डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही जाऊन तिथे चेक करू शकतात. तोपर्यंत thank you.